राज ठाकरे आज पुन्हा एकदा मातोश्रीवर गेलेत. बरोबर 1:45 ते 2च्या दरम्यान राज ठाकरेंचा ताफा हा मातोश्री बंगल्याजवळ पाहायला मिळाला. आता यावेळी पुन्हा भेटीनंतर माध्यमांमध्ये चर्चा होऊ नये की कशासाठी ही भेट झाली किंवा काय माध्यमांचे काही दावे होऊ नये यासाठी स्वतः राज ठाकरे यांनी त्यांचा ताफा मातोश्री परिसरात जाण्याआधी थांबवला, बंगल्यामध्ये जाण्या अगोदर थांबवला आणि आजच्या भेटीचं कारण काय आहे हे स्वतःहून सांगितलंय. ते काय म्हणालेत हे मी तुम्हाला सांगतोच. मात्र आता या भेटीमागे विश्लेषक देखील काही त्यांचे विश्लेषण सांगतायत, ते काय म्हणतायत ते देखील आपण पाहूया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर आपल्या सर्वांना वाटलेलं राज ठाकरे शिवतीर्थपासून 10 पावलांवर असलेलं शिवाजी पार्कवर दसरा मेळाव्यासाठी जातील. अनेक शिवसैनिक तशी आस लावून बसले होते, मात्र तिकडे काही ते आपल्याला एकत्र पाहायला मिळाले नाही. दोन बंधू काही एकत्र आले नाही. पुढे जेव्हा राऊतांच्या नातवाचा का नातीचा बारसा होता तेव्हा त्या कार्यक्रमानंतर राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या घरी गेले होते आणि त्यावेळी महापालिका संबंधितच चर्चा करण्यास, बैठक करण्यास ते गेलेत असं म्हटलं गेलं. या बैठकीत मवियासोबत लढायचं की नाही, युतीचा काय फॉर्म्युला ठेवायचा, आंदोलन काय उभारू शकतो, ह्या अशा सगळ्या चर्चा झाल्याचं म्हटलं गेलं. आता जेव्हा जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र भेटलेत तशा माध्यमांमध्ये जोरदार चर्चा झाल्यात, वेगवेगळे तर्क लढवले गेलेत. आता या अशा चर्चा पुन्हा होऊ नये यासाठी राज ठाकरे यांनी स्वतःच भेटीपूर्वी स्पष्टीकरण दिलेलं आहे. सर्वात अगोदर राज ठाकरेंच्या मातोश्री आणि शर्मिलाताई ठाकरे एका गाडीतून पुढे आले. त्यानंतर राज ठाकरेंची गाडी आली. ठाकरेंनी मातोश्री बंगल्यात जाण्यापूर्वीच त्यांची गाडी गेटवरच थांबवली आणि त्यांनी खिडकी खाली करून पत्रकारांना छोटासा टोमणा मारला. ठाकरे म्हणाले, काय मग दिवस भरला का तुमचा? पत्रकार म्हणाले, नाही. मग इतक्यात ठाकरे त्यांना पुन्हा म्हणाले, मग जा कामं करा. थोडाशा अशा प्रकारच्या हशा पिकल्यावर राज ठाकरे यांना महापालिकेची चर्चा करायला आलायत का असा प्रश्न एका पत्रकाराने विचारला आणि यावर राज ठाकरे म्हणाले, कसल्या महापालिकेच्या, पाहिलं ना आई आहे बरोबर, थोडं समजून घ्या. आता राज ठाकरेंनी हे वक्तव्य करून एकदम स्पष्ट सांगितलंय की ही कौटुंबिक भेट आहे. आता भेटीला जाताना माध्यमांमधून सांगितलं जात आहे की त्यांनी एक तुळशीचं रोपटं नेलंय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा जो आहे तो सोबत नेलेला आहे. आता या भेटीनंतर राजकीय विश्लेषक म्हणतायत त्यांच्यामध्ये जो एक दुरावा तयार झाला होता की ते एकमेकांबरोबर भेटायला बोलायलाही तयार नव्हते, कुटुंबातलं कोणी एकमेकांकडे जायला तयार नव्हतं, त्यांची मुलं पण एकमेकांना संपर्कात जी होती ती राहत नव्हती, अमित असतील किंवा तिकडे आदित्य असतील. तर विश्लेषकांच्या मते त्यांना आता हे कळून चुकलेलं आहे की कुटुंब म्हणून आपण एकत्र न राहणं हे दोघांसाठी नुकसानकारक आहे.
जेव्हा मनभेद मिटतात तेव्हा मतभेद आपोआप संपतात आणि हे मनभेद जेवढे जास्त दिवस राहतील तेवढेच मतभेद कायम राहतात आणि हेच त्यांचे मनभेद संपलेले आहेत आणि हेच ते सूचक इशारे आहेत ज्यात ते सहकुटुंब एकत्र जेवायला वगैरे जात आहेत. म्हणजे आता राज ठाकरे हे स्नेहभोजनाला मातोश्रीवरती गेलेत अशी देखील बातमी आहे. त्यामुळे आता सहकुटुंब ते एकत्र जेवायला वगैरे पण याच कारणामुळे जात आहेत. एकमेकांच्या मातोश्री आहे त्यांची भेटगाठ होते, एकमेकांच्या बंगल्यावर जाणं होतोय, सणवार येत आहेत तेव्हा ते एकमेकांना भेटत आहेत. विश्लेषकांच्या मते दोन्ही नेत्यांची देहबोली पाहून त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत ते त्या त्याप्रमाणे वागत होते, एकमेकांबरोबर आडेमोठेपणा करत होते किंवा एकमेकांवरती टीका करत होते. आणि आतापर्यंत उद्धव आणि राज यांचा आपापसातला जो वागण्याचा जो एक आपल्याला प्रकार दिसत होता, एकमेकांना टाळणं, हे पाहूनच कार्यकर्ते देखील तसेच वागायचे. आणि आता जे होतंय त्यात आपल्या नेत्याला दुखावण्याची हिंमत आता कोणताच कार्यकर्ता करू शकत नाहीये. पण आता जेव्हा दोन्ही भाऊ एकत्र येतात, सहकुटुंब एकत्र भेटतात, तेव्हा कार्यकर्त्यांमधले त्यांच्या आपापसातले मतभेद संपतायत आणि आता देखील तसंच झाल्याचं राजकीय विश्लेषक म्हणतात. दोन्ही बंधूंनी अजूनही राजकीय युती घोषित केलेली नाहीये. मराठी माणूस आणि दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी त्या घटनेची आता वाट पाहत आहेत. दोघांना वाटतंय की आपल्याला जर दोन बंधू एकत्र आले आणि तशी निवडणूक लढली तर मुंबई महापालिका आपल्या हातात असेल. मात्र आता दोन भाऊ एकत्र येणार यावर एकनाथ शिंदे यांनी दसरा मेळाव्यालाच एक मोठं वक्तव्य केलेलं. शिंदे म्हणाले होते, कोणाचे कोणाबरोबर मनोमिलन होते त्याची तुम्ही चिंता नका बाळगू, काहीच करू नका तुम्ही याबाबत, त्याचा सामना करण्यासाठी आम्ही समर्थ आहोत व योग्य वेळी समाचार घेऊ. आता या वक्तव्यातून म्हटलं जात आहे उद्धव व राज ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र येण्याची जी शक्यता निर्माण झाली आहे त्या शक्यतेवर शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना हा धीर दिलेला आहे. मात्र आता आज फक्त कौटुंबिक भेट होणार की या भेटीमागे दोन्ही बंधूंची काही महत्त्वाची घडामोडींची प्लॅनिंग होणार आहे, आंदोलनाची प्लॅनिंग होणार आहे, हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. तुम्हाला या भेटीमागचं काय कारण वाटतं, यामागे कोणती राजकीय चर्चा होणार का? तुम्ही तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आता पुन्हा एकदा ही जवळपास 6वी भेट असल्याचं म्हटलं जात आहे. या भेटीमागे तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.